नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडकी बहीणविषयी एक अपडेट द्यायची होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने एक सुरू केलेली एक दोन ते तीन महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी चालू केलेली एक योजना आहे. एक महिलांना आर्थिक बळकटी मिळवण्यासाठी व महिलांना आर्थिक स्थैर्य आणि महिलांना एक मोलाचा आधार आपल्या प्रपंचामध्ये मिळावा या आशेसाठी शासनाने ही योजना सुरू केली आहे, जेणेकरून की प्रत्येक महिलापर्यंत काहीतरी थोडा आर्थिक लाभ महिलांना व्हावा शासनातर्फे. ह्या आधारे शासनाने जी योजना चालू केली आहे त्या योजना आज तागायत चालू आहे. प्रत्येकाच्या महिन्याला पगारी पडत आहेत. डिटेल आणि अपडेट ही द्यायची होती सर्व महिलांना आणि लाडक्या बहिणींना की आजपर्यंत जितके हप्ते पडलेले आहेत तितके हप्ते व्यवस्थित पडलेले आहेत आणि सर्वांना पडलेले आहेत. डिटेल ही होती की राज्य शासनाने येणाऱ्या जो हप्ता आहे एप्रिल महिन्याचा तो कधी पडणार म्हणून प्रत्येक महिलांचा प्रश्न होता की हा हप्ता कधी येईल, कारण आज तारीख अकरा बारा बारा तारीख येत आहे उद्या आणि ह्या दोन चार दिवसात तर हप्ता येईल का अशी प्रत्येकाची अपेक्षा होती वीस पंचवीस तारखेपर्यंत, कारण आजपर्यंत जितके हप्ते पडलेत वीस तारखेच्या पुढूनच पडलेले आहेत, त्यामुळं हा हप्ता कधी येईल असं सांगण्यात येत होतं. परंतु आज माननीय राज्याचे नेते गुलाबराव पाटील यांनी स्टेटमेंट दिलं आहे की आम्ही पंधराशे जे महिलांना पडतात ते एकवीसशे देण्याच्याही विचारात आहो, आमचा काहीही विरोध नाही. कसं आहे आता ते त्यांचं महायुतीचं सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार असल्यामुळं त्यांना आता मिळूनच चालावं लागणार आहे. त्यामुळे जरी गुलाबराव पाटलांनी म्हणले असले की आम्हाला एकवीसशे देण्याची तयारी आहे आणि ती योग्य वेळी देऊ असेही त्यांनी स्पष्ट करून सांगितलं. आणि अजून एक सांगितलं की त्यांनी लाडक्या बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता हा अक्षय तृतीया दिवशी येण्याचं त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींना आता माहीत माहिती पोचली आहे की एकवीसशे रुपये जरी नसले तर पंधराशे रुपये का होईना याच्या अक्षय तृतीयेला लाडक्या बहिणीचा हप्ता पडणार आहे. सर्व महिलांना ही डिटेल द्यायची होती. सर्व महिलांना एक मोलाचा आधार असतो. महिन्याला दीड हजार म्हणजे आपल्यासाठी भरपूरच आहेत आपल्या प परिस्थितीनुसार. त्यामुळं सर्व महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता हा अक्षय तृतीया दिवशी पडणार आहे. त्यामुळं सर्व महिलापर्यंत ही डिटेल पोचवायची होती आणि याच्या अक्षय तृतीयेला याच्या एप्रिल महिन्याचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यात पडेल. मित्रांनो, लाडक्या बहीण बहीण हप्ता लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो हप्ता ही खरं तर शासनाने बोललेलं होतं की पंधराशेऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देऊ, परंतु त्यांनी तोही शब्द फिरवलेला जरी नसला तर योग्य वेळ आल्यानंतर आम्ही तोही हप्ता एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि गुलाबराव पाटलांनीही आज सांगितलं की एकवीसशे रुपये आम्ही देण्याच्या मनस्थितीत आहो आणि लवकरच याबाबत राज्याची आर्थिक स्थिती व्यवस्थित झाल्यानंतर तोही निर्णय घेऊ असं त्यांनी बोलताना स्पष्ट केलं. त्यामुळं लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा एप्रिल महिन्याचा अक्षय तृतीया दिवशी पडेल हे सर्व महिलांना डिटेल द्यायची होती. मित्रांनो, सर्व महिलापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून प्रत्येक महिलाला माहीत माहिती झाली पाहिजे की येणारा हप्ता हा अक्षय तृतीया दिवशी येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.